नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात काही अपडेट आले आहेत तेही बघूयात आणि त्यानंतर तुमचे जे काही या योजनेविषयी प्रश्न आहेत, क्वेश्चन आहेत किंवा काही समस्या आहेत ज्या तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करूनही विचारलेले आहेत किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज केलेले आहेत त्या संदर्भातही बोलूया, त्याचंही सोल्युशन बघूया. पण अगोदर जे काही अपडेट आहेत त्याविषयी आपण बघूया. तर यासाठी जाऊया आपल्या ट्विटर अकाउंटवरती. तर ही अपडेट मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. इथे त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती ही अपडेट आहेत आणि मी अगोदरही सांगितलं होतं की आदिती तटकरे यांचं ट्विटर अकाउंट फॉलो करा. जर तुम्ही ट्विटरवरती नसाल तर या ट्विटरवरती, कारण इथे आदिती तटकरे असो किंवा इतर जे मंत्री आहेत ते त्यांची जे काही योजना आहेत किंवा जे काही अपडेट आहेत ते इथे टाकत असतात, तुम्हाला माहिती लवकर मिळेल इथे. आणि आदिती तटकरे या महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या काही अपडेट आहेत त्या इथे त्यांच्या अकाउंटवरतून येत असतात. म्हणून ट्विटरवरती आदिती तटकरे यांचं हे अकाउंट तुम्ही फॉलो करा. आता आदिती तटकरे यांनी सांगितलंय की लाडक्या बहिणींना लाभ हस्तांतराची चाचणी यशस्वी झाली. याविषयी मी माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिली होती. तर ती चाचणी जी आहे ती आता यशस्वी झाली. यात पुढे त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून 16 व 17 ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्याचा सरकारचा मानस आहे. ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पाडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे अत्यावश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर 1 रुपया रक्कम जमा करण्यात आली. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात आल्या आहेत. ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणत्याही गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये ही विनंती. तर याविषयी अगोदर मी माहिती दिली होती व्हिडिओमध्ये की काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा होणार आहेत आणि हे पैसे त्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत किंवा ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले. तर त्यापैकी काही महिलांच्या बँक खात्यामध्ये आता त्यांनी 1 रुपया पाठवला होता आणि ते चाचणी जी आहे ती यशस्वी झाली. काही टेक्निकल प्रॉब्लेम होते तेही दूर करण्यात आले. आता 16 आणि 17 ऑगस्टला ज्या काही महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, त्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहेत. कधी? 16 आणि 17 ऑगस्टला. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि जी अर्जाचं जे काही रिव्ह्यू वगैरे आहे ते आता शेवटच्या टप्प्यात आलंय. जे अर्ज इन रिव्ह्यूमध्ये होते ते शेवटच्या टप्प्यात आले, आता ते अप्रूव्ह disapprove वगैरे ते होत आहेत. आता ज्यांचे अप्रूव्ह झाले मी त्यांच्यासाठी सांगितलं की त्यांना आता काही करण्याची गरज नाही, त्यांनी फक्त वाट बघायची, 16 आणि 17 ऑगस्टला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. disapprove झाल्याविषयी आपण बोलणार आहोत, पण त्या अगोदर अजून एक अपडेट आहे तीही बघूया आपण. तर ही अपडेट सुद्धा मंत्री आदिती तटकरे यांनीच दिली. यात त्यांनी म्हटलं की महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्वाकांक्षी योजनेला महाराष्ट्रातील माता भगिनींचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून आतापर्यंत 1,41,98,898 महिलांनी योजनेसाठी नाव नोंदणी केली आहे. प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी सुरू असून आतापर्यंत 1,30,29,980 अर्ज पात्र झाले आहेत.
किती अर्ज अप्रूव्ह झाले इथे बघा, 1,30,29,980 हे एवढे अर्ज अप्रूव्ह झालेत. म्हणजे अप्रूव्ह झालेल्यांची संख्या खूप मोठी आहे आणि डिसअप्रूव्ह खूप कमी महिलांचे झाले. ठीक आहे, याबाबत जिल्हावार माहिती खालीलप्रमाणे, म्हणजे त्यांनी काही फोटोही शेअर केले आहेत, त्यानुसार कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज आलेत ते इथे त्यांनी दाखवलेले आहेत, तेही बघूया आपण. तर ही अशी माहिती आहे, कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज आले त्याविषयी माहिती दिलेली आहे तिथे. तर हा फोटो आपण सेव्ह करूया, म्हणजे आपल्याला जरा व्यवस्थित बघता येईल झूम करून. ठीक आहे, आता आपण ओपन करूया. तर अशा प्रकारे बघा तुम्ही सर्व जिल्ह्यांची इथे दिली आहे माहिती. तर यापैकी तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात ते नक्की सांगा. सर्व जिल्ह्यांची इथे माहिती दिली आहे, कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज झाले आणि यापैकी जे काही अर्ज आलेले आहेत त्यापैकी जे जे पात्र ठरले आहेत त्यांची माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. हे बघा, 1,41,98,898 एवढे एकूण अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी 1,30,29,980 एवढे अर्ज पात्र ठरले. म्हणजे अप्रूव्ह झालेल्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यापैकी डिसअप्रूव्ह झालेले कमी आहेत आणि ज्यांचं डिसअप्रूव्ह झाले त्यांना मी सांगितलं की एडिटचं ऑप्शन अनेकांना मिळालं आहे. उदाहरणार्थ कालच मी एक स्क्रीनशॉट पण शेअर केला होता काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये, त्यात दाखवलं होतं. तर पुन्हा एकदा तो स्क्रीनशॉट मी इथे दाखवते तुम्हाला की ज्यांना एडिटचं ऑप्शन मिळालं आहे. तर हा बघा, हा त्यांचा स्क्रीनशॉट आहे ज्यांना एडिटचं ऑप्शन मिळालं आहे. आता त्यांचा नंबर वगैरे मी इथे हाईड केलेला आहे, कारण कोणाच्या प्रायव्हसीला आपल्यामुळे धोका निर्माण होऊ नये यासाठी त्यांचा नंबर, नाव मी इथे हाईड केलं आहे. तर त्यांना सुरुवातीला जेव्हा त्यांनी फॉर्म भरला, डिसअप्रूव्ह झाला, त्यानंतर त्यांना एडिटचं ऑप्शन मिळालं नव्हतं. इथे बघा, एडिटचं ऑप्शन आलं नाही अजून असं ते बोलत होता, किती दिवस लागतील एडिटचं ऑप्शन येण्यासाठी वगैरे असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी त्यांना हे सांगितलं की आल्यावरती आम्ही ग्रुपवरती टाकू एडिटचं ऑप्शन मिळाल्यावरती, आणि तसं मी टाकलंही होतं की काहींना एडिटचं ऑप्शन मिळत आहे, त्यांनी एडिट करून घ्या. लक्षात ठेवा, हे डिसअप्रूव्ह झाल्यानंतरचा मेसेज आहे, डिसअप्रूव्ह झाला होता त्यांचा फॉर्म. ठीक आहे, तर इथे त्यांनी म्हटलं पण आहे की नक्की येईल का, आणि त्या याबद्दल ते विचारत होते की खरंच येईल का ते ऑप्शन वगैरे. तर इथे त्यांचं असं म्हणणं होतं की माझा फॉर्म बरोबर असून सुद्धा डिसअप्रूव्ह केला त्यांनी, तर असेल काहीतरी मिस्टेक वगैरे, तर ठीक आहे, ते रिझन असेल. आता ते पुन्हा एडिट आणि रिसबमिटचं ऑप्शन तुम्हाला मिळणार की नाही हे सांगणं मुश्किल होतं, कारण एकदाच ऑप्शन देणार असं त्यांनी म्हटलं होतं आणि एकदा दिलं होतं, त्यानंतर पुन्हा येणार की नाही हे आपल्याला माहीत नव्हतं. त्यानंतर मी त्यांना हे सांगितलं होतं की ते गव्हर्नमेंटच्या मनावर आहेत, आता जर दिलं तर आम्ही माहिती ग्रुपवर टाकू, आणि त्यानुसार मी माहिती टाकली होती की काहींना एडिटचं ऑप्शन आलं आहे आणि त्यानुसार यांनासुद्धा एडिटचं ऑप्शन मिळालं होतं. इथे खाली बघा, तुम्हाला दिसतंय तर त्यांना किती वाजता मिळालं एडिटचं ऑप्शन? तर त्यांनी हे आम्हाला मेसेज केला आहे 12 वाजून 41 मिनिटांनी. दुपारी 12 वाजून 41 मिनिटांनी त्यांनी मला मेसेज केला की सर, आलं एडिटचं ऑप्शन. त्यांना एडिटचं ऑप्शन मिळालं होतं आणि त्यानंतर त्यांनी तो फॉर्म पुन्हा सबमिट करण्यासाठी टाकला, रिसबमिट केला, जे काही प्रॉब्लेम होते ते दूर करून सबमिट करण्यासाठी टाकला आणि त्यानंतर त्यांचा मेसेज आला 3 वाजून 56 मिनिटांनी, म्हणजे 3 तासातच त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे रिसबमिट केल्यानंतर 3 तासाच्या आत त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. तर असं होतंय. म्हणूनच जर ज्यांना कोणाला एडिटचं ऑप्शन आला असेल तर त्यांनी जे रिझन त्यांना दिलंय डिसअप्रूव्हचं, फक्त तेच रिझन नाही तर संपूर्ण फॉर्म एकदा व्यवस्थित बघायचा आहे. कारण एकदा डिसअप्रूव्ह होऊन जर तुम्ही फक्त एकच ऑप्शन क्लिअर केलं, जे त्यांनी सांगितलं होतं ती समस्या होती ती दूर केली आणि तसंच फॉर्म जर सबमिट केला तर पुन्हा एका वेगळ्या कारणासाठी तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह होऊ शकतो. हे मी बघितलेले आहेत, मला अनेकांचे मेसेज आलेले आहेत, स्क्रीनशॉट आलेले आहेत, त्यानुसार मी सांगतोय. म्हणूनच जेव्हा तुमचा डिसअप्रूव्ह होतोय आणि तुमच्याकडे एडिटचं ऑप्शन आहे किंवा तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळालं आहे तर तुम्ही एडिट करताना पूर्ण फॉर्म एकदा व्यवस्थित बघायचा आहे. आमचे सर्व व्हिडिओ बघा तुम्ही, किंवा इतरही जे माझ्यासारखे व्हिडिओ टाकतायत, चांगलं एक्सप्लेन करतायत, व्यवस्थित माहिती देत आहेत, त्यांच्याही व्हिडिओ बघा तरी चालते. आणि त्या व्हिडिओनुसार तुम्ही फॉर्म व्यवस्थित सबमिट करा, रिसबमिट करा, तुमचा फॉर्म व्यवस्थित करा, म्हणजे तुमचा पुन्हा डिसअप्रूव्ह होणार नाही. आणि जसं यांचा 3 तासाच्या आत पुन्हा एकदा अप्रूव्ह झाला आहे रिसबमिट केल्यानंतर, तसं तुमचाही होऊन जाईल. ठीक आहे, मला अनेकांचे असे मेसेज आहे की त्यांचं आता यांचं 3 तासात झाला आहे, अनेकांचं एक एक दिवसामध्ये रिसबमिट केल्यानंतर अप्रूव्ह झालेला आहे, असे माझ्याकडे व्हॉट्सअपचे मेसेजसुद्धा आहेत. ठीक आहे, मी याबद्दल अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती दिली आहे तुम्हाला. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. आणि आता जी महत्त्वाची अपडेट म्हणजे वेबसाईट सुरू आहेत, ज्यांना प्रॉब्लेम होत होता नवीन फॉर्म भरण्यासाठी तर त्यांनी आता लक्षात ठेवा की वेबसाईट सुरू झाली, ते इथे फॉर्म भरू शकता. इथे तुम्हाला ऑप्शन दिसतंय अर्जदार लॉग इन, इथे यायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, इथे आल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि जे काही कॅप्चा आहे ते इथे फिल करायचं आहे. यामध्ये हा इथे कॅप्चा दिलेला आहे. <clears throat> अनेकांना कॅप्चा समजत नाही तर त्यांच्यासाठी सांगतोय की हा जो नंबर आहे इथे दिलेला, तर हा जो नंबर आहे तिथे दिलेला तोच इथे कॅप्चामध्ये फिल करायचा आहे. त्यामुळे अनेकांना ज्यांना कॅप्चा समजत नाही की काय टाकायचं त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आणि जर ज्यांना नवीन प्रोफाईल क्रिएट करायची, म्हणजे ज्यांच्याकडे लॉग इन वगैरे इन्फॉर्मेशन नाही आहे, लॉग इनसाठी त्यांना साईनअप करायचं अगोदर नवीनच अकाउंट क्रिएट करायचं, तर त्यांनी इथे क्लिक करायचं आहे, doesn't have account create account. ठीक आहे, इथे क्लिक करायचं आहे. जे पासवर्ड विसरले असेल, लक्षात नाही, त्यांनी इथं क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर ज्यांच्याकडे अकाउंट नाही आहे तर त्यांनी अकाउंट क्रिएट करण्यासाठी इथं क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं. त्यानंतर असा एक साईनअपचं जे पेज आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. इथे सर्व माहिती भरायची. पुन्हा एकदा सांगतो, सर्व माहिती आधार कार्ड प्रमाणेच भरायची आणि तेही इंग्लिशमध्ये. अनेक जण मेसेज करताय की मराठीत भरलं तर चालेल का, तर आता वेबसाईटवरती फॉर्म इंग्लिशमध्ये घेत आहेत आणि इथे क्लिअरली मेन्शन केलं आहे की तुम्हाला इंग्लिशमध्येच आधार कार्ड प्रमाणे तुमचं नाव इथे टाकायचं आहे, म्हणजे माहिती तुम्ही इंग्लिशमध्ये भरायची, ही लक्षात असू द्या. आणि ज्यांच्याकडे असा प्रॉब्लेम येतो की त्यांच्या डिस्ट्रिक्ट वगैरे ओपन होत नाही, अनेकांनी मेसेज केला की त्यांच्याकडे डिस्ट्रिक्ट ओपन होत नाही, तर त्यांनी रात्री ट्राय करा, दिवसभर सर्व्हरवरती लोड असतो त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो, एखादा ऑप्शन ओपन होत नाही, तर मग त्यांनी डिस्ट्रिक्ट इथं ओपन करण्यासाठी रात्री फॉर्म भरा, सर्व्हरवरती लोड नसताना हे सर्व ऑप्शन ओपन होत आहेत. त्यानंतर इथे म्युनिसिपल कॉर्पोरेशन काउन्सिल काय असेल ते टाकायचं आहे. ऑथोराइज पर्सन, आता पुन्हा एकदा येतोय, ऑथोराइज पर्सन म्हणजे जे प्रोफाईल क्रिएट करतायत ते कोण आहेत, सामान्य महिला आहे की अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यापैकी कुणी आहे, तर जे काय असेल ते इथे टाकायचं आहे प्रोफाईल क्रिएट करणाऱ्याने. कारण मी सांगितलं की एक प्रोफाईलवरून तुम्ही अनेकांचे फॉर्म भरू शकतात, त्यामुळे ही प्रोफाईल क्रिएट करताना या इथे जी ही माहिती द्यायची की तुम्ही ऑथोराइज पर्सन कोण आहात नेमके, सामान्य महिला आहात म्हणजे जे गृहिणी वगैरे सामान्य महिला आहेत त्यांनी हे निवडायचं आहे, जनरल वुमन सामान्य महिला ज्या कुठेही अंगणवाडी सेविका वगैरे नाही आहेत पण त्या प्रोफाईल क्रिएट करता किंवा स्वतःचा फॉर्म जरी भरायचा असेल तर त्यांनी साईनअप करताना स्मार्टफोनवरून किंवा वेबसाईटवरून अशा प्रकारे जनरल वुमन निवडायचं आहे. आणि जे अदर आहेत ते त्यांनी जे सेतू सेंटर आहेत किंवा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका त्यांनी ते इतर निवडायचं आहे, तिथे ऑप्शन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे साईनअप वरती क्लिक करायचं आहे. आता जो कॉमन प्रश्न अनेकांचा सतत मला मेसेज आता विचारला जातोय की आधार कार्ड आमचं अगोदरच घेतलेलाचा मेसेज येतोय आम्हाला, आम्ही फॉर्म भरायला जातोय पण फिल होत नाही. तर मी तुम्हाला हेच सांगतोय की डबल फॉर्म भरू नका. अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं की डबल फॉर्म भरायचा नाही आहे तुम्हाला, कारण काहींनी काय केलं, मोबाईल ॲपवरती जे narishakti doot app आहे त्याच्यावरती फॉर्म भरलाय आणि आता ते पुन्हा एकदा वेबसाईटवरती पण फॉर्म भरताय, कारण नारी शक्ती दूतवरती जो त्यांचा फॉर्म होता काहींचा रिजेक्ट झालाय, ठीक आहे, काहींचा डिसअप्रूव्ह झालाय किंवा काहींचा इन रिव्ह्यूमध्येच आहेत, काहींचा अजूनही पेंडिंग दाखवत आहेत. मग त्यांच्याकडे वाट बघण्यासाठी ते थांबत नाहीये किंवा त्यांना अजून ट्राय करायचं वेबसाईटवरती पण, मग ते वेबसाईटवरती पण फॉर्म भरताय. तर ही चूक करू नका. अनेक महिलांनी ही चूक केली, ठीक आहे, हे नका करू. आता तर घेणारच नाही, आता तर म्हणजे वेबसाईट अपडेट झाली, आता अपडेट झाल्यानंतर तुम्ही जर डबल फॉर्म भरायला जाणार, म्हणजे अगोदर ॲपवरती भरला असेल आणि आता पुन्हा वेबसाईटवरती भरायला जाणार तर ते घेणार नाही. आधार कार्ड ऑलरेडी घेतल्याचा मेसेज तिथं दाखवणार, त्यामुळे डबल फॉर्म घेणार नाही. पण ज्यांनी यापूर्वी वेबसाईट अपडेट नव्हती, अनेकांनी असं केलंय की ॲपवरती वेगळा फॉर्म आणि इकडे वेगळा फॉर्म भरलेला आहे वेबसाईटवरती, तर त्यांना पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण जर तुमचा ॲपवरती तिकडे डिसअप्रूव्ह झाला होता तर तिकडे तुम्ही एडिट करायला हवा होता, पण ते एडिट न करता तुम्ही इकडे वेबसाईटवरती वेगळाच फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे दोन्ही फॉर्म तुमचा आधार कार्ड नंबर तिथे मॅच होणार आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या, आधार कार्ड तुमचं ते मॅच होणार आहे, त्यानुसार दिसणार आहेत की तुम्ही दोन फॉर्म भरले तर तुम्ही दोन्हीही रिजेक्ट होऊ शकता तुमचे. त्यामुळे अशी चूक करू नका. जर तुमचा डिसअप्रूव्ह झाला आहे मोबाईल ॲपमध्ये, नारी शक्ती दूत ॲपमध्ये, तर त्याचं रिझन पण तिथे दिलेलं आहे, ते रिझन दूर करा. अनेकांना मी आताही दाखवलं की एडिटचं ऑप्शन मिळालं आहे, त्यांनी त्यांच्यासारखी तुम्ही वाट बघा. जर तुमचा आत्ताच डिसअप्रूव्ह वगैरे झाला असेल तर तुम्हालाही एडिटचं ऑप्शन मिळेल. आता सर्वांनाच मिळेल की नाही हे मला माहीत नाही, पण काहींना मिळालं आहे ते मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि मेसेज पण दाखवला आहे कशा प्रकारे त्यांचे मेसेज आले की अगोदर त्यांच्याकडे एडिटचं ऑप्शन नव्हतं आलं डिसअप्रूव्ह झाल्यानंतर सुद्धा.
त्यानंतर ते आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा जर मिळालं एडिटचं ऑप्शन तर तिथेच तुम्हाला रिसबमिट करायचा फॉर्म, कुठे, मोबाईल ॲपवरती. पुन्हा डिसअप्रूव्ह झाला, रिजेक्ट झाला म्हणून पुन्हा इकडे वेबसाईटवरती फॉर्म भरायचा नाही आहे. अनेकांनी सेम चूक केली आणि मला मेसेज करताय की आता काय करायचं, तर नका करू. डबल फॉर्म आता तर भरता येणार नाहीच आहे. आणि जर ज्यांचे डबल फॉर्म झाले किंवा वेबसाईटवरती पण भरला पण मोबाईल ॲपवरती पण भरलाय, तर त्यांनाही सांगू इच्छितो की तुम्ही मोबाईल ॲपवरचा जर तुम्हाला एडिटचं ऑप्शन आला असेल तर तिथे एडिट करा, तिथला रिसबमिट करा, तो अगोदर भरलेला फॉर्म आहे तो रिसबमिट करा, ते महत्त्वाचं आहे. असं डबल डबल फॉर्म भरू नका, ठीक आहे, नाहीतर दोन्ही रिजेक्ट होतील आणि मग तुम्हाला काही मिळणार नाही, असंही प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण हे बघा, जे रिव्ह्यू करतायत तेही आपल्यासारखे माणसंच आहेत, त्यांच्याकडून चुका होऊ शकतात किंवा त्यांनाही ताण वगैरे जाणवतोच ना यार. तुम्ही डबल डबल फॉर्म भरणार असाल तर त्यांच्यासाठी हा अधिकच ताण आहे. आणि असंही नाही की 6-7 महिने त्यांना दिले, तर एका महिन्याच्या आत त्यांना ते रिव्ह्यू करायचे सर्व फॉर्म. करोडो फॉर्म आहे, आताच आम्ही दाखवलं ना किती फॉर्म आलेले, तर एवढे सगळं त्यांच्यावरतीही ताण आहे, तेही आपण समजून घ्या, त्यांची अवस्था काय असेल. ठीक आहे, आता काहींनी विचारलं होतं वेबसाईटवरचे फॉर्म कधी अप्रूव्ह होणार, तर अजून तरी नाही. तिथे बघा पोर्टलवर प्राप्त झालेल्या अर्जांची एकूण संख्या, एक मिनिट दिसत नसेल, मी व्यवस्थित दाखवतो जरा. तर इथे बघा पोर्टलवर जे काही अर्ज आहे ते तर येत आहेत, पोर्टलवरती अर्ज भरलेले आहेत बऱ्याच लोकांनी, पण त्यापैकी मंजूर जे अर्जांची संख्या आहे ती 0 आहे, लाभार्थ्यांची संख्या 0 आहे. म्हणजे पोर्टलवरचे अर्ज अजूनही मंजूर होत नाहीयेत, त्याला वेळ लागेल. त्याचं रिझन असं आहे की अगोदर मोबाईल ॲपवरती, narishakti doot app वरती ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे रिव्ह्यू होत आहेत, किंवा रिव्ह्यू झाल्यानंतर ज्यांचे प्रॉब्लेम आहेत, काही फॉर्म डिसअप्रूव्ह झाले, रिजेक्ट झाले, तर त्यांचे ते रिसबमिटला जे टाकतायत त्यांचेही तिथे रिव्ह्यू होत आहेत. म्हणूनच पोर्टलवरती फॉर्म अप्रूव्ह व्हायला वेळ लागेल. अगोदर जे रिव्ह्यू होत आहेत ते मोबाईल ॲपवरचे होत आहेत. म्हणून मी सांगितलं की ज्यांचे मोबाईल ॲपवरती एडिटचं ऑप्शन आहे त्यांच्याकडे, तर त्यांनी तिथे एडिट करा, दुसरा नवीन फॉर्म भरण्याच्या भानगडीत पडू नका, नाही तर तुम्हालाही उशीर लागेल खूप. मग आता तिथे मी सांगितलं की 3 तासाच्या आत जे रिसबमिट करताय त्यांचं अप्रूव्ह होतंय. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे ऑप्शन आहेत मोबाईल ॲपवरती तर तिथे एडिट करा, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर करा रिजेक्ट झाल्याचे, आणि पुन्हा एकदा रिसबमिट करा. ठीक आहे. त्यासोबतच अनेकांचा असाही प्रॉब्लेम आहे की जेव्हा ते लॉग इन वगैरे करायला जात आहेत, ते एरर वगैरे दाखवत आहेत, दिक्कत येते, तर रात्री फॉर्म भरा. सर्व्हरवरती लोड खूप आहे त्यामुळे हे होतंय. तर असं दाखवतं की काहींचा डेटाच दिसत नाही आहे, ठीक आहे, काहींचं लॉग इनच होत नाही आहे, अशा समस्या निर्माण होत आहेत, तर रात्री फॉर्म भरा, कारण आता खूप लोड आहे. आणि अजून अनेकांनी आपल्या यूट्यूब व्हिडिओवरती कमेंट केल्या आहेत, तर अनेक व्हिडिओखाली आपल्या खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. अनेकांना म्हणजे प्रत्येकाची समस्या वेगवेगळ्या आहेत, काही तर सेम कमेंट करतायत, सेम प्रॉब्लेम आहेत, ते कदाचित इतर कमेंटचे रिप्लाय वाचत नाही आहेत त्यामुळे होतंय, किंवा व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे होत असावं. तर मी त्यांना सर्वांनाच हेच सांगू इच्छितो की मी तुमच्या कमेंटचा प्रयत्न तर करणारच आहे घेण्याचा, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट वाचण्याचा मी प्रयत्न करेल जे तुम्ही व्हिडिओ खाली केले आहे. पण त्या अगोदर ज्या व्हिडिओखाली कमेंटला रिप्लाय दिलेले आहेत किंवा पूर्ण व्हिडिओ तुम्ही एकदा वाचा, त्यामध्ये मी बरेच कमेंटचे रिप्लाय दिलेले आहेत आणि सेम तुमचे कमेंट आहेत, सेम तुमचे प्रश्न आहेत, त्यामुळे अगोदर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. ठीक आहे, बाकी अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा. मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांचे सर्वांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आणि इतर काही अजून डॉक्युमेंट वगैरे हवे असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, त्याची लिंक इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इतर तुम्हाला लवकरात लवकर उत्तर पाहिजेच असेल किंवा माहीत नसेल, तसंच आमचा व्हॉट्सअप ग्रुपही अवेलेबल आहे, त्यावरती तुम्ही तुमच्या समस्या प्रॉब्लेम मांडू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.